नमस्कार, मी Pataloba patil, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याच्यामधला कुडाळ तालुका आणि विशेषतः कुडाळ MIDC इथे आपण आलेलो आहोत आणि आपण बांबूच्या अभ्यासासाठी विविध ठिकाणी भेटी देतो. पण आज भेटी देण्याच्या मागे एक जो उद्देश आहे की बांबू शेतीबद्दल आपण बरंचसं बोललो, बरंच काही जाणून घेतलं, पण बांबू शेतीमधून येणारा जो बांबू आहे तो कशा प्रकारे त्याला एक मूल्य देता येईल आणि शेतकऱ्यांना आणि एक उद्योजकांना त्यामधून कशा पद्धतीचं काम करता येईल या संदर्भात जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर Govind Bhaidakar आहेत. त्यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत की त्यांचा जो हा बिझनेस आहे बांबू रिलेटेड, बांबू प्रॉडक्टमधला, त्याचं कामकाज कसं चालू आहे हे आपण समजून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव Govind Bhaidakar. Green gold आमची कंपनी आहे green gold terminal. So basically इथे कुडाळ MIDCमध्ये आपण बांबू आणि बांबू रिलेटेड प्रोडक्ट्सवरती वर्क करतो. सो आपला MIDCमध्ये प्लांट आहे. इथे बांबूवरती ट्रीटमेंट आणि बांबूपासून प्रोडक्ट विविध प्रकारचे बनवले जातात. सो ग्रीन गोल्ड टर्मिनल हा मार्केटिंग प्लॅटफॉर्म आहे आणि कुडाळ MIDCमध्ये बांबू टर्मिनल्स नावाने आपला हा बांबू डेपो आहे. आणि थर्ड आहे आपला चिवा नावाने एक्सक्लुझिव्ह ब्रँड आहे, जो बांबू रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत त्यांना एक नवीन दिशा देण्याचं काम करतो.
जरी गोविंद सर तरुण असले तरी त्यांचा जो लगाव आहे या बांबूबद्दलचा तो खूप वर्षापासूनचा आहे. पण मला सर जाणून घ्यायला हे आवडेल की तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रात आहात आणि कशा प्रकारे तुम्ही हे काम सुरू केले? काही.
ओके, सो बांबू टर्मिनल्स या कंपनीला 2 फेज झाली आणि जवळपास 15 वर्ष या कंपनीने बांबू रिलेटेडमध्ये काम केलेलं आहे आणि करत राहते. सो फेज 1मध्ये आपला ट्रीटमेंट रिलेटेड प्लांट होता आणि यामध्ये George Joel, architect George Joel आहेत, यांनी हे कंटिन्यू काम पुढे नेलं. सो आता आपण तीन पार्टनर आहोत. यामध्ये इन्व्हेस्टर अजित म्हाडेश्वर म्हणून आहेत, त्यानंतर जॉर्ज जोएल जे आर्किटेक्ट डिझाईन रिलेटेड पार्ट बघतात आणि मी हा मार्केटिंग रिलेटेड आणि पर्चेस रिलेटेड पार्ट्स बघतो. सो इथे आपण 15 लोकांना रोजगार देतो आणि त्या ओके इथपर्यंत. माझं शिक्षण हे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे आणि मी MBA currently करत आहे. सो माझं एक्सपोर्टमध्ये रिलेटेड काम होतं, पण मला एक असा प्रोडक्ट हवा होता की ज्यापासून मी रॉ मटेरियल सोर्सिंग ते एंड एक्झिक्युशनपर्यंत काम करू शकतो आणि बांबूमध्ये तो पोटेन्शियल आहे. आणि फॉर्च्युनेटली मला जॉर्ज सर भेटले आणि त्यानंतर आमचा जो प्रवास झाला, मला माझ्या फॅक्टरीला आणि माझ्या कंपनीला करंटली 3 वर्ष झाली आहेत आणि आम्ही आता करंटली पार्टनरशिप केली आहे. सो बेसिकली या तीन
नाही, ही कुठली कंपनी म्हणतात 3 वर्षापासून सुरू केलेली आहे ती?
ही ग्रीन गोल्ड आहे.
Green gold.
बांबू टर्मिनल्स आधीपासून होती, आता आम्ही दोघं कॉम्बिनेशन केलं.
हां, ग्रीन गोल्ड नावाने नवीन केली.
हो हो हो
बरोबर. आणि एकत्रित काम सुरू केलं.
हो, एकत्रित काम.
ह्या प्रकारच्या कामातून आवड निर्माण झाल्यामुळे तुम्ही बांबूमध्ये जॉईन झाला या ह्याच्याशी.
हो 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 बरोबर.
तर ते काम कशा प्रकारे सुरू असतं सर?
इम्पोर्ट एक्सपोर्ट हे आमचं फ्रूट रिलेटेड प्रोडक्ट्समध्ये होतं.
हं,
पण आम्हाला इको फ्रेंडली प्रोडक्ट्समध्ये जे मटेरियल असं आहे जे पर्यावरणपूरक आहे आणि जे पर्यावरणाचा हानी होणार नाही त्या गोष्टीमुळे, अशा रिलेटेड प्रोडक्ट्समध्ये आम्हाला इंटरेस्ट होता.
हं, हं, हं,
सो आम्हाला बांबूबद्दल इंट्रोडक्शन झाली आणि आम्ही मोस्टली जो kudal एरिया आहे त्यामधला जो बांबू आहे, जो स्टेंट्रोकलमस टॉक्सिक किंवा मानगा किंवा त्याला चिवापंथी पण म्हणतात, सो त्याला घेऊन पुढे जायचं असं म्हटलं.
हं, हं,
सो नंतर इथे बघितलं की त्याचा जो स्ट्रेंथ आहे, त्याची जी क्वालिटी आहे, पॅरामीटर आहे, ही एक्सपोर्ट मार्केटसाठी रेडी आहे आणि त्यापासून प्रोडक्ट बनणारे आहेत, हे त्या लेवलला आपण घेऊन जाऊ शकतो.
हं, हं, बरं.
आता जे आर्किटेक्ट आमचे आहेत जॉर्ज जोएल सर, सो त्यांनी काय केलं की बांबू सगळेजण सगळे बांबू रिलेटेड काम करतातच आहे, पण जो मेन एरिया किंवा मेन जे एक कमोडिटी आहे ज्यांनी बांबूला आतापर्यंत जिवंत ठेवलं आहे, तो म्हणजे ट्राईब्स, आदिवासी म्हणा किंवा ब्रूड समाज असेल किंवा त्या रिलेटेड काम करणारी माणसं असेल, त्यांनी बांबूला जिवंत ठेवलं.
हं, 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 हं,
तर त्यांची कला आपण कशी पुढे घेऊन जाऊ शकतो आणि त्यांना एक चांगला रोजगार आणि त्यांच्या कलेमध्ये एक मॉडर्न आर्किटेक्चर किंवा मॉडर्न लाईफस्टाईल कशी इम्प्लिमेंट करून त्याचे नवीन नवीन प्रोडक्ट, जो आपलं तुम्हाला पाठी बॅकग्राऊंडला दिसतं आहे आणि तो स्टुडिओ पण आहे, तर इथे कसा त्यांना एक रोजगार निर्माण करून त्यांच्यासाठी मार्केट निर्माण करू शकतो, या रिलेटेड आपला प्रयत्न चालूच आहे.
हं, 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 हं.
आणि हा आपण चिवा अंडर करतोय. चिवा.
सर, आता तुम्ही हे जे म्हणताय की जे आर्टिसन आहेत त्यांच्या उन्नतीसाठी किंवा एकूणच बांबू जो स्थानिक बांबू आहे, मानगा किंवा ज्याला आपण चिवा या नावानं ओळखतो, तर त्याच्यापासून बनवलेले प्रॉडक्ट जे आहेत, तो विक्री किंवा तुम्हाला जे सप्लाय काय असेल त्या पद्धतीचा, तो एरिया कसा आहे तुमचा?
हां. करंटली आपण पॅन इंडिया प्रोडक्ट आपले प्रोव्हाइड करतो आहे. म्हणजे एक साधारणतः दिल्लीपासून आसामला पण आपला मटेरियल, दिल्लीपासून ते केरळपर्यंत आपलं मटेरियल जात असतं. सो दोन सेक्शन आहेत आपल्याकडे. एक मटेरियल सप्लाय, जो ट्रीटेड पोल्स आपण करतो किंवा ट्रीटेड प्लॅटर्न्स, मॅट्स या गोष्टी, आणि सेकंड आहे आर्टिशनल रिलेटेड वर्क, जो मोस्टली आपण रेसॉर्ट, हॉटेल इंडस्ट्रीज आणि बिगेस्ट आपण लॅम्प्स म्हणा किंवा एक कस्टमाइज लॅम्प शेड्स या सगळ्या गोष्टीमध्ये काम करतो. सो त्याचा कस्टमर बेस हा आमचा फक्त प्रीमियमच आहे आणि जो ट्रीटेड रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत हा आम्ही B2Bसाठी करतो. सेकंड आपला ग्रीन सप्लाय पण आहे बांबू रिलेटेड प्रोडक्ट्सचा, जो मानगा आपण म्हणतो कोडाचा किंवा इथला जो लोकल स्पेसिस आहे, याचा आपला एक मंथली 150 to 200 tons supply आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये आणि म्हणजे साधारणतः 15 ते 20 ट्रक्स होतात तिथे आपण एवढा मंथली सप्लाय करत असतो.
हं, हं, हं. हं. ग्रेट. त्यांच्याकडून तुम्ही घेता की काय व्यापाऱ्याकडून घेता?
बरोबर आहे. कसं आहे की आता दरवर्षीप्रमाणे आमची रिक्वायरमेंट वाढत चाललेली आहे.
हां. हां, हां.
गेल्या 5 वर्षामध्ये आमची कंटिन्युअस ग्रोथ होत चाललेली आहे.
हं. बरं.
सो बेसिकली पहिल्यांदा आपण फार्मरकडून घेत होतो, पण आपलं स्केल वाढल्यामुळे आता आपल्याला एजंट्स, व्यापारी, होलसेल व्यापारी या सगळ्यांवरती डिपेंड राहावं लागतं.
हं, हं. हं. ते पण लावला तुम्ही.
कारण आमचं एक साधारणतः वर्षाला जवळपास 20,000 मानगा स्टॉक्सीचा सप्लाय आहे करंटली.
20,000 पोलचा?
हा, 20,000 पोलचा आपला करंटली सप्लाय आहे.
म्हणजे किती ट्रक साधारणतः होऊ शकतात त्याचे?
जरी एका ट्रक्समध्ये साधारणतः 1200 ते 1500 बांबू राहतात. सो बेसिकली असं पकडलं तर हे बांबू आहेत ना, हे 18 फुटी बांबू आहेत आणि base diameter around 40 to 55 mm येतो.
किती फुटी? बर बर
आणि टीप डाय जर पकडला तर 20 ते 30 mm हा मोस्टली असतो.
बर बर
आणि ही सगळी एक युनिफॉर्म कॅटेगरी आपण करतो. हा साधारणतः एक 3000चा स्टॉक आहे आपला.
आता हा या.
आता
सर, हा ट्रीट करून ठेवलाय की तसाच ठेवलाय हा?
नाही, आपल्याकडे जो मटेरियल येतो तो लवकरात लवकर ट्रीटमेंट करण्याचा आपण प्रयत्न करतो.
हां हां म्हणजे आता ठेवलाय तो बस treat
आपल्याकडे जेवढा मटेरियल आहे हे आपण सगळं ट्रीटेड आहे.
बर बर म्हणजे हा पण मानगा सगळा ट्रीटेड आहे?
हा सगळा बांबू हा ट्रीटेड आहे आपल्याकडे.
बर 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 बर
ओके, सो क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार आपल्याकडे अदर स्टॉक्स पण असतात रॅदर दन मानगा. आता हा बल्कोआ बांबू आहे, आपण हा नॉर्थ ईस्टमधून करंटली आणतोय, कारण तिथे क्लायंटच्या रिक्वायरमेंट, त्याचे स्टँडर्ड्स असतात. त्यांना bottom diameter 4 inches, length 20 feet, straight poles हवे असतात. सो बेसिकली आम्हाला करंटली त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार हा मटेरियल स्टॉक करावा लागतो. आता हा बल्कोआ बांबू आहे.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. हळूले.